तुम्ही बघू शकता, येथे खूप मधमाशा मेलेल्या अवस्थेत आहेत, काही तडफडत आहेत. असे खूप ठिकाणी होत आहे. मधमाशी आपल्या काय कामाची, ती फक्त मध देते आणि दिसेल त्याला चावते, असंच काहींचं मत आहे, पण तसं नाही आहे. ॲक्च्युली मधमाशी आहे म्हणून आपण आहोत. पॉलिनेशन करणारे कीटक आहेत, पक्षी आहेत, प्राणी आहेत, पण यामध्ये जास्त कार्यक्षम आणि खात्रीचे मधमाशा आहेत. पॉलिनेशनमुळे आपल्याला फूड ग्रेन्स, धान्य, फ्रूट्स मिळतात. मधमाशी हा पर्यावरणातील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, पण यांची संख्या झपाट्याने कमी होत आहे. जवळपास 80% पॉप्युलेशन नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. खूप कारणं आहेत त्यांची संख्या कमी होण्यामागे. पहिला आहे क्लायमेट चेंज. तापमानात पटकन घट झाली किंवा तापमान पटकन वाढलं तर ते मरतात. That is global warming. Pesticides, केमिकलमुळे त्यांची संख्या कमी होत चालली आहे. नंतर मेटिंग. मेटिंग झाल्यानंतर मेल बीस, जे ड्रोन बीस आहेत, यांची एंडोपॅलस बाहेर येतं आणि ते मारतात. अशी खूप कारणं आहेत, उदाहरणार्थ अर्बनायझेशन, डिफॉरेस्टेशन वगैरे. तर आपल्याला त्यांना आता कन्झर्व करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, आपण बी गार्डन प्लांट करू शकतो, कारण हनीबीज हे महत्त्वाचे पॉलिनेटर्स आहेत आणि त्यांना प्लांट वाईल्ड फ्लावर्स हे त्यांच्या बाजूला प्लांट केले पाहिजेत. नंतर केमिकल्स अवॉइड केलं पाहिजे. आपण बी सेफ.